जो वाढदिवस आहे तो त्यांच्या घरी आणि एखाद्या वाडी वस्तीवर जाऊन ते साजरा करतात आणि वाडी वस्तीवरच्या मुलांना सुद्धा तिथं मग आनंद वाटतो. दरवर्षी ते ठाण्यामधील वाड्यामध्ये जाऊन करतात, परंतु यावर्षी त्यांनी ठरवलं, चला आपल्या गावामध्ये पण शाळा आहे, तर त्यांनी आपल्या गावातल्या शाळेमध्ये आदर्शचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आज ते इथे वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण आदर्शला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देणार आहोत, आहे का नाही? आणि असंच आपलं सगळ्यांचं सुद्धा वाढदिवस इथं साजरे आपण नेहमी आम्ही करतोच त्यांच्या वाढदिवस. तर खरोखरच हा एक चांगला क्षण आहे आणि त्यांची जी कल्पना आहे ती अतिशय चांगली आहे की घरोघरचं आपण सगळंच करतो, आहे का नाही? परंतु प्रत्येक वाडीत जाऊन तिथल्या मुलांचा आनंद आणि एक वातावरण चांगलं तयार करण्याची त्यांनी एक हे केलेली आहे, ती मला पण खूप आवडलेली आहे. आणि याच्या पुढं त्यांनी त्यांचा कार्यक्रम कसं काय ते साजरं करायचं आहे. केक काप.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Adarsh. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, तुम जियो हजारों साल, यही है मेरी आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Dear Adarsh.
त्याचा जन्मापासून ना पहिला वाढदिवस होता ना माझा त्याचा, तो पण पहिला मी आदिवासी आश्रमामध्येच केलेला आहे. आणि मी माझं मानस असं आहे की प्रत्येक वाढदिवस आहे ना त्याचा मी बाहेरच करणार असं मी पहिल्यापासून ठरवलं.
हार्दिक कुठे आला का हार्दिक?
चला, टाटा, बाय.
1 वाजता जायचं.
काय? 1 वाजता?
आता जेवा हा सगळ्यांनी. जेवायचंय. जेवायचं ना? जेवा सगळ्यांनी.
अरे, आदर्श बोलला ना.
आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रवास.
यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. हे बघ, हे बघ, आले ते बघ, काय करायला तुला.
सगळ्यांनी जेवायचं हा? चला, मी येऊ ना परत? येऊ परत?
काय रे?
भूक लागली वाटतं परत सगळ्यांना.
चला.
चला.
हो.
या, येत जा असेच.
येऊ येऊ, आता काय आहे?
आमचं दरवर्षी बाहेरच असतं ना बर्थडे.
हां.
हे एक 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 निवडतो कुठला बघतो. मला इकडे आपलं.